नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अर्चना कुटेंची काल जी कोर्टासमोर हजेरी होणार होती ते आरोग्याच्या संदर्भातून, आरोग्याच्या दाखल्यावरून किंवा आरोग्य नीट नसल्यामुळं प्रमाणपत्र दाखल करून अर्चना कुटेंना पुढची तारीख देण्यात आली. वास्तविक परिस्थितीमध्ये जर विचार केला तर या अर्चना कुटेंनी किंवा suresh कुटेंनी ज्या पद्धतीची घोटाळे करून, ज्या पद्धतीचा मार्केटिंग पॉलिसी वापरून, ज्या पद्धतीचं आपलं षडयंत्र करून आज हजारो कुटुंबांचं स्वास्थ्य हे पूर्णपणे मातीत घातलेलं आहे. आणि परत आज ते स्वतःचं कौतुक करत, स्वतःचं दुखण्याचा बहाणा करत कोर्टाच्या समोर येणं टाळलं जातं. खऱ्या अर्थाने हे निंदनीय आहे. आणि कोर्टाने तरी या लोकांना कशामुळे या गोष्टीची मुभा द्यावी? कारण की वास्तविक स्वरूपात जर ज्या पद्धतीनं या सगळ्या परिस्थिती पाहिल्या तर आज ज्या पद्धतीच्या या ठेवीदारांच्या दमछाट सर्वसामान्य लोकांच्या होत आहेत ना, त्या दमछाट पाहिल्यानंतर सर्वसामान्य माणूस किंवा ज्या पद्धतीचा व्यवस्थित जो आपल्या संचयातून तीळ तीळ गोळा करून काहीतरी आपल्या कुटुंबाला संरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्या लोकांच्या संवेदना आज खऱ्या अर्थानं मेल्यासारख्या दिसू लागल्या. पैशावाल्यांचं सगळं चलतं ही भूमिका आता या लोकांच्या मध्ये रूढ होऊ लागलेली आहे. प्रशासनाने आणि शासनाने याचं दखल घेणं गरजेचं आहे. कारण आज ज्या पद्धतीची परिस्थिती या लोकांनी सर्वसामान्य लोकांसाठी सैरा वैरा करून सोडलेली, आज कोणत्याही परिस्थितीत पाहिलं तर या लोकांचा कोणी ना वाली आहे ना कोणी यांच्या बाबतीनं आवाज उचलून यांचा लढा पेटवणार आहे. <coughs> शासनाने ज्या पद्धतीने या लोकांना संरक्षण दिलं किंवा यांच्या गतीमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका दाखवल्या ना, त्या भूमिका खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या पचनी न पडण्यासारख्या. कारण की सुरुवातीला जर सिंहावलोकन केलं तर या पद्धतीच्या या सगळ्या घोटाळे झाल्यानंतर SP स्वतः यामध्ये उतरले आणि SPंनी यांच्यामध्ये मध्यस्थता करून हा प्रकरण कोर्टाच्या बाहेर म्हणजे कायद्याच्या कचाट्यात न येऊ देता सोडवण्याचा प्रयत्न केला. कदाचित हेच प्रकार जर एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या संदर्भात जर घडले असते किंवा एखाद्या माणसाच्या संदर्भात या पद्धतीची जर वेळ आली असती तर खऱ्या अर्थानं प्रशासन या पद्धतीने पुढे सरसावलं असतं का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न.
असो, लोकांची धावपळ होऊ नये, लोकांना या प्रशासकीय कचाट्यात सापडू नये म्हणून हा प्रयोग केला असावा असं समजून आपण पुढच्या प्रयोगाकडे लक्ष दिलं तर जेव्हा यांच्यावर लोकांनी कोर्टामार्फत 356 प्रमाणे खटले दाखल करायला सुरुवात केली, तेव्हाही या प्रशासनाला पूर्णपणे या कारवाई करण्यासाठी यांचे हातपाय पॅरालाइज झालेले होते. कशा पद्धतीनं या खटल्याला आपण दिरंगाई करू, या खटल्यामध्ये आपण FIR फाडताना या लोकांच्या खऱ्या अर्थानं FIR फाडणं हे प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कारण की न्याय मिळवण्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागतं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली फिर्याद मांडावी लागते की माझ्यासोबत काय अन्याय घडला. मग त्या फिर्यादीनुसार या लोकांवर ज्या पद्धतीचे कारवाया होतात, कोर्टासमोर हजर केलं जातं, PCR मिळतो, परंतु त्या पद्धतीची कारवाई या प्रशासनाकडून करण्याच्या संदर्भात बघितलं तर ती का अकार्यक्षमता त्यांनी दाखवायला सुरुवात केली. ही कशामुळं आणि का, आजही न उघडलेला प्रश्न. त्याच्या पुढे जाऊ तर या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं अर्चना कुटे यांना 3-3 FIR फाटलेले असताना सुद्धा पुण्याच्या बॅनरमधून या तिघांना म्हणजे अर्चना कुटे, suresh kute आणि आशिष पाटोदेकर या तिघांना अटक बीडच्या SP ऑफिसमध्ये आणलं. परंतु माजलगावमध्ये जात असताना अर्चना कुटे त्या गाडीतून कशा फरार झाल्या किंवा कुठं गेल्या हे आजही प्रश्न उत्तर मिळालेलं नाही. हे सगळे घिरटे, हे सगळे प्रश्न हे सर्वसामान्य माणसासमोर अशा पद्धतीने चालू आहेत की सर मोठ्यांचं काही जळतं, वलहीन सुखही, पण सर्वसामान्य माणसाला या पद्धतीनं जेव्हा पाहिलं जातं, जे खऱ्या अर्थानं आज वंचित आहे, न्यायासाठी तगमगतोय, न्यायासाठी लढतोय, त्या माणसाच्या हातात फक्त काय येतंय ते निराशा. आणि आज खऱ्या अर्थानं याच लोकांसाठी ही सगळं आपण जे आज थोटांड मानून ठेवलंय ना, लोकशाहीची जी बीज मुळं रुजवली, स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण केल्या, आमदार खासदारांची निर्मिती झाली, देशाच्या पंतप्रधानांची निर्मिती झाली, मुख्यमंत्र्यांची निर्मिती झाली, या सगळ्या निर्मितीचं मुख्य मूळ सूत्र म्हणजे कोण आहे? तो सर्वसामान्य माणूस, जो आपली जगण्याची जी कला आपल्या पद्धतीनं, आपल्या स्वयंभू पद्धतीनं जगतो आणि यांचे हितरक्षण करण्यासाठी या सगळ्या यंत्रणा उभ्या करण्यात आलेल्या आहेत. पण आज वास्तविक पाहिलं तर या सगळ्या गोष्टी उलट्या प्रमाणात दिसत आहेत.
हा सर्वसामान्य माणूस हा उसाच्या चरखामध्ये टाकल्यानंतर ज्या पद्धतीनं पेळ उसातला रस काढला जातो त्या पद्धतीची अवस्था या सर्वसामान्य माणसाची झालेली. आणि ज्यासाठी या यंत्रणा उभ्या केल्यात त्या यंत्रणा मात्र या सगळ्या गोष्टींवर पडदे टाकण्यासाठी किंवा त्याला संरक्षण देण्यासाठी त्या लोकांनी याच्या संदर्भात छळ केलाय त्यांना ते संरक्षण देण्यासाठी समोर येताना दिसतात. ही केलेली कुचंबना आहे का या जाणून बुजून केलेला हा हट्टास आहे का प्रशासनाच्या समोर हा विषय अधोरेखित करण्यासाठी केलेला आहे, हा प्रश्न अजूनही सर्वसामान्य लोकांना सुटलेला नाही. आणि या प्रश्नाला जोपर्यंत याच पद्धतीचं खत पाणी घातलं जाईल आणि खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या लोकांना संरक्षण दिलं जाईल तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा उपयोग काय, हाच प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनात दडण्यासारखा आहे. वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीच्या भूमिका सर्वसामान्य माणसासाठी आखायला पाहिजे, ज्या पद्धतीनं निर्बंध त्यावर अंमलबजावणी झाली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं त्या गोष्टी आज बाजूलाच सरकताना दिसत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या हातात फक्त हवा शिल्लक राहिलेली आहे श्वास घेण्यापुरती, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याला विकत घेण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही <coughs> घटनात्मक गोष्टींकडे पाहिलं तर प्रत्येक माणसाचा मूळ अधिकार काय आहे? अन्न, वस्त्र, निवारा हा सर्वसामान्य माणसाचा मूळ अधिकार. त्याच्यानंतर त्यामध्ये मूलभूत गरजेमध्ये शिक्षण जोडण्यात आलं, त्यानंतर आरोग्य जोडण्यात आलं. पण आज अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्यासाठी अवाजवी किंमत मोजावी लागत आहे. आज अवाजवी पद्धतीनं बाजारपेठा खोलल्या गेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं आरोग्य कशा पद्धतीनं धोक्यात आलंय आणि शिक्षणचा बाजार कसा मांडण्यात आलाय हे तुमच्या दृष्टिक्षेपात स्पष्ट समोर येत आहे. आणि त्यामध्ये अशा पद्धतीच्या जर आर्थिक स्ट्राईक झाल्या, अशा पद्धतीच्या लुटी सुरू झाल्या तर सर्वसामान्य माणसांनी जगावं कसं? त्यामुळं खऱ्या अर्थानं जो अर्चना कुटेंनी थोटांड मांडून स्वतःचं आरोग्य हे अस्थिर असल्याचं प्रमाणपत्र त्या कोर्टामध्ये सादर केलंय, खऱ्या अर्थानं ज्या डॉक्टरने हे प्रमाणपत्र दिले त्यालाच ताब्यात घेऊन अर्चना कुटे कुठे आहेत याचा आता विचारणं गरजेचं आहे. कारण की अशा 6 लाख ते 7 लाख लोकांना मिठीस धरून स्वतःच्या पद्धतीनं स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वतःची मौज मजा करण्यासाठी ज्या लोकांना मोकळं सोडलं जातं ना, तेच लोक या संविधानाच्या आणि या कायद्याच्या छातीवर मूंग दळण्याचं काम करतात. आणि हेच लोक ओरडू ओरडू सांगतात की सर्वसामान्यासाठी न्याय नाही.
मग या पद्धतीनं जर या अंमलबजावणीमध्ये लोकशाही आमच्याकडं रुजवली जात असेल, या पद्धतीने लोकशाहीची बीज आमच्याकडं पेरली जात असतील, तर खऱ्या अर्थाने या लोकशाहीला म्हणायचं काय, हाच प्रश्न सर्वसामान्य समोर येतो. बघूया या संदर्भातून प्रशासनाची आणि शासनाची डोळ्यात काही अंजन पडतं का? यांना सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी काही पावलं उचलता येतील का? आणि हे प्रश्न खऱ्या अर्थानं ठेवीदारांचे नसून आज प्रत्येक सर्वसामान्य माणसाचे प्रश्न म्हणून ओळखता येतील का? हाच प्रश्न घेऊन बघूया काय पावलं उचलतात. नमस्कार.